4-5 वर्ष झालं हा गंभीर प्रश्न आहे लाईटचा, महावितरणचा. तर त्याच्यावर बरेच जण काही बोललेले आहेत. आणि मतदारसंघामध्ये 4 वर्षापासून 4 सबस्टेशन मंजूर झालेले आहेत आणि त्याला जागा उपलब्ध होत नाही. आणि आता तुम्ही सांगितले की हदगावातून मला 15 फोन आले, कॉल आले, लाईट बंद आहे म्हणून. आमच्या मतदारसंघामध्ये 6 महिने झाले लाईट नाही. म्हणजे एक एक महिना 2-2 दिवस, 3-3 दिवस लाईट. आणि या मतदारसंघामध्ये पेशंट, वयस्कर माणसं राहतात, महिला, लेडी डिलिव्हरी असतात, त्याच्यामुळं याचा प्रश्न एवढा गंभीर झालेला आहे या मतदारसंघामध्ये की मागच्या वेळेस मी मिटिंग सांगलं, महाजन साहेब पालकमंत्री होते, त्यावेळेस मी सांगितलं, ते काय प्रश्न मार्ग लागत नाही. ते ठीक आहे, अजून मिटिंग घेऊत आपण, नंतर विशेष मिटिंग घेऊ, मिटिंग काय होत नाही, त्याच्यावर काय मार्ग निघत नाही, ती मिटिंगही होत नाही. ते गरीब माणसांना कुठे लाईट, त्याचं काय नियोजन लावणार आहात तुम्ही? रात्री 2-2 दिवस लाईट नाही, डिलिव्हरी लेडीज आहेत, जेंट्स आहेत, म्हणजे वयस्कर माणसं आहेत, पेशंट आहेत, काय आहे त्याचा इलाज कसं मला सांगा. आज मला 6 महिने जर परेशान झाले, लोक परेशान आहेत मतदारसंघातले. तुम्ही अगोदर नियोजन लावायचं नाही का साहेब? असं मी 4 वर्षापासून तुमच्या पाठीमागं आहे. हा, हे असं कसं नियोजन तुमचं मला सांगा बरं. हा?
सर, याचं नियोजन केलेलं आहे सर, दिलेली आहे. लँड सुद्धा आपल्याला 2 लँड मिळालेले आहे, 2 प्रोसेसमध्ये आहे, म्हणजे फायनल स्टेजला आहे.
जागा किती नाही तुम्हाला उपलब्ध जागा किती नाही ते सांगा पालकमंत्री साहेबांना, जिल्हाधिकारी साहेबांना.
काम होणार. उपलब्ध झाले सर, दोन उपलब्ध झालेले आहेत आणि 2 पोझिशनच्या स्टेजला आहेत सर.
हा. आता किती दिवसात होईल कंप्लीट हे?
एक 4 महिन्यामध्ये होणार सर ते काम, कारण ऑलरेडी ऑर्डर
4 महिन्यात नाही झालं तर DPDC चालू देणार नाही तुम्हाला सांगलं.
नाही सर, पोझिशन मध्ये आहे ना, येत आहे ना सर.
हा. मग मला सांगा, लाईट मला सांगा, अंधारात किती किती दिवस बसायचं मला सांगा?
नाही, आणि सर
तुमचं काम आहे ना, आज 4 वर्षापासून पाठीमागे लागलो मी, एकच विषय आहे माझा, ते तुम्ही मार्ग लावून आले तुम्ही.
जागा 2 मिळालेल्या आहे आपल्याला आणि 2 फायनल स्टेजला आहेत, त्याही मिळून जाणार आहेत. आणि आपलं ऑलरेडी एजन्सी फिक्स आहे, त्याला आपण हँडओव्हर करणार आणि पुढच्या 3 ते 4 महिन्यामध्ये सर हे सबस्टेशन, 4 सबस्टेशनचं काम होऊ शकतं.
4 महिन्यात सगळं मार्ग लागेल, व्यवस्थित होईल का?
Yes sir. आणि त्याच्या व्यतिरिक्त ॲडिशनल पॉवर ट्रान्सफॉर्मरचे आपल्या शहरामध्ये 17 आपण करतोय सर, 5 ते 10, त्याच्यातले 4 झाले सर. आता हे मागच्या एक 8-10 दिवसामध्ये 4 सबस्टेशनची कामं झालेली आहेत. ते का आपलं गावडेवाडीचं झालं सर, NTCचं झालेलं आहे, कवठ्याचं झालं आणि आपलं MIDC RTOचं झालेलं आहे.
कुठले कुठले झाले 4? हा, अहो तुम्ही रेल्वे डिव्हिजनचं करतो म्हणजे अजून झालं नाही त्यांना, 2 महिने झालं, 5 ते 10.
कुठलं सर? कुठलं सांगवीचं म्हणताय?
हा, सांगवीचं.
सांगवीला सर पॉवर ट्रान्सफॉर्मर आलेला होता सर, ऑइल तिथून चोरीला गेल्यामुळे तो थोडा डिले झालाय. ऑइल ते आता FIR वगैरे झाले.
आता आई चोरीला गेले एकदम 2 महिने झाले सांगायला तुम्ही, असं कसं सांगितलं?
नाही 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 सर, आता हे 8-10 दिवसापूर्वीचा विषय आहे आणि सर FIR झाल्याशिवाय त्यांना ऑइल मिळत नाही. FIR झालेले आहे, ऑइल त्यांना मिळणार आहे, ते पुढच्या एक हप्त्यामध्ये.